मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत फॉर्म, म्हणजे ज्यांना फॉर्म भरण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे, त्यांच्या मोबाईलवर मेसेज आलेले आहे अप्रुव्हलचे, त्यांना आणि त्यांचे जे आधार सीडिंग असते ते सुद्धा झालेलं आहे, त्यांच्या खात्याला डी बी टी लिंक आहे, अशा महिलांना राज्य सरकारने जवळपास तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. आतापर्यंत जवळपास दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये आलेले आहेत. आणि याच महिन्यांमध्ये जसं की ऑगस्ट आणि जुलै या दोन महिन्यामध्ये म्हणजे सुरुवातीलाच ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे आधार सीडिंग झालेले आहे, ज्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह आहे, त्याच्यानंतर त्यांना अप्रुव्हलचे मेसेजसुद्धा आलेले आहेत, अशा काही महिलांना अजूनही पैसे आलेले नाही आहेत. तर त्यांच्यासाठी काय करायचं आहे किंवा त्यांना काय करायचं आहे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर भरपूर अशा महिला आहेत ज्यांचे अर्ज पेंडिंग आहेत, त्यांना अजूनही अप्रुव्हल आलेलं नाही आहे किंवा ज्यांचं इन रिव्ह्यूमध्ये सुद्धा आहे, यांनी काय करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओकडे जाऊया आणि जाणून घेऊया की साडेचार हजार रुपये कुणाकुणाला मिळणार आहेत आणि कधी मिळणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर त्या अगोदर आपण जाणून घेऊया की ज्यांचे अर्ज हे मंजूर झालेले असूनसुद्धा अजूनही त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत, त्यांना अप्रुव्हलचे मेसेजसुद्धा आलेले आहेत, तरीसुद्धा त्यांच्या खात्यात पैसे आलेले नाही आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे? तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत दोन टप्प्याचे पैसे आलेले आहेत. पहिला जो टप्पा झाला होता हा झाला होता ऑगस्टमध्ये रक्षाबंधनच्या वेळेस, चौदा ऑगस्टपासूनच त्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली होती तीन तीन हजार रुपये, आणि सतरा ऑगस्टपर्यंत जवळपास त्यांना पैसे आलेले होते. तर हे हा झाला पहिला टप्पा. आणि दुसरा टप्पा जो होता हा होता एकोणतीस ऑगस्टला, ज्यामध्ये की नागपूरला जो विधी वितरणाचा निधी वितरणाचा जो कार्यक्रम झालेला होता त्यामध्ये सुद्धा त्यांनी बावन्न लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये टाकलेले होते. तर असे दोन टप्पे झालेले आहेत. आता तिसरा टप्पा यायचा बाकी आहे आणि त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आता जे बा उरलेल्या बाकीच्या जे बहिणी आहेत, ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत, ज्यांचे अप्रुव्हलचे मेसेज आलेले आहेत, ज्यांचे डी बी टी लिंक आहेत आणि आधारसुद्धा लिंक आहे, अशांच्यासाठीच हा टप्पा राहणार आहे. तर तो कधी येणार आहे आणि ते पैसे यांना मिळणार की नाही मिळणार हे मी तुम्हाला सांगतो. तर हे बघा, ज्यांचे आधार कार्ड, मोबाईल नंबर हे बँकेशी लिंक आहेत, मग तुमची कुठलीही बँक असो, तुम्ही जो ज्यावेळेस फॉर्म भरला होता लाडक्या बहीण योजनेचा त्यावेळेस तुम्ही कुठलंही त्याला बँक अकाउंट लावले लावलेलं असेल ते लावू द्या, त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. तुम्ही कुठलंही X Y Z bank account त्यामध्ये जोडलं असेल त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्या बँक अकाउंटमध्ये जाऊन पाहावंच लागेल असं काही नाही, याच्यातला प्रकार नाही. जर तुमच्याकडे दोन तीन खाते असतील, दोन तीन अकाउंट असतील बँकेचे, तर मग तुम्ही जे अकाउंट तुम्ही लाडक्या बहीण योजनेच्या फॉर्मला जोडलेलं होतं त्या जोडलेल्या बँक अकाउंटला जर डी बी टी लिंक असेल किंवा आधार कार्ड लिंक असेल तर त्यामध्ये पैसे येणार आहेत हे नक्की. परंतु जर तुम्ही दुसरंच अकाउंट जोडलेलं आहे अशा ज्यामध्ये की तुमचं आधार कार्ड लिंक नाही आहे, तुमचं डी बी टी झालेलं नाही आहे, तर मग त्या खा अकाउंटमध्ये तुमचे पैसे येणार नाही आहेत. तुमचं अकाउंट त्यामध्ये पैसे येणार आहेत ज्या अकाउंटला तुम्ही आधार कार्ड लिंक केलेलं आहे त्या अकाउंटमध्ये. जरी तुम्ही दुसरं अकाउंट जे लाडक्या बहीण योजनेसाठी लावलेलं असेल तरी काही फरक पडणार नाही. तुम्ही <clears throat> फक्त हे पाहायचं आहे की तुमचं आधार सीडिंग कोणत्या बँकेला झालेलं आहे. तुमचे जर दोन तीन खाते असतील तर तुमचं आधार सीडिंग कोणत्या बँकेला झालेलं आहे हे पहा. तुम्ही जोडलेल्या अकाउंटला पाहू नका. तुमचे जर दोन तीन अकाउंट असतील तर ज्यामध्ये आधार सीडिंग झालेल्या अकाउंटमध्ये त्यामध्येच पैसे येणार आहे हे चेक करा. होऊ शकते तुमच्या अगोदर पैसे आलेले सुद्धा असतील आणि तुम्हाला माहीत नसेल, तर हे जाऊन चेक करा आणि आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंग जर नसेल तर ते करून घ्या. आणि आधार सीडिंग कसं करायचं असतं किंवा तुमचं चेक झालेलं आहे हे कसं चेक करायचं असतं याबद्दलचे दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटून जातील. तुम्ही तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आधार सीडिंग चेक करायचं आहे, तुमचे पैसे नक्की येतील. आणि आता जो तिसरा टप्पा आहे हा तुम्हाला जो येणार आहे यामध्ये जर तुम्ही ऑगस्ट आणि स जुलैमध्ये फॉर्म भरलेले असतील आणि चोवीस सव्वीस ऑगस्टच्या अगोदर जर तुमचे फॉर्म भरलेले असतील आणि आता तुम्हाला अप्रुव्हलचे मेसेज जर आलेले असतील तर तुम्हाला आता तिन्ही महिन्याचे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे साडेचार हजार रुपये, चार हजार पाचशे तुम्हाला मिळणार आहेत. तर ते कधी मिळणार मी तुम्हाला पुढे सांगतो. त्यानंतर ज्यांचे अर्ज पेंडिंग आहेत तर त्यांनी काय करायचं आहे, एक गोष्ट करायची आहे की तुमचे जर पेंडिंग अर्ज दाखवत असेल तर तुम्हाला थोडं वाट पाहायची आहे, कारण की खूप सारे फॉर्म्स चेकिंग चालू आहे खूप साऱ्या फॉर्म्सचे. तर तुमचे हा जो फॉर्म आहे हा चेकिंगसाठी जाणार आहे, तर तुम्ही थोडी वाट पाहायची आहे. खूप सारे फॉर्म ते चेकिंगसाठी जात आहेत आणि लवकरात आता लवकरात लवकर अप्रूव्हल होणार आहेत, कारण की आता चेकिंगचं सुद्धा त्यांनी पडताळणी जे आहे ते फास्ट केलेली आहे. आता लवकरात लवकर तुमचे फॉर्म चेकिंग केल्या जाणार आहे, तुम्हाला लवकरात लवकर अप्रुव्हलचे मॅसेजसुद्धा येणार आहेत. सर्व काही ठीक असेल तर तुमचे कागदपत्र वगैरे सर्व, कारण की आता स्ट्रिक्टसुद्धा केलेलं आहे महाराष्ट्र सरकारने. आता मधात दोन तीन घोटाळे झाले होते या योजनेमध्ये, त्या त्या त्यानुसारसुद्धा आता जे आहे तुमचे फॉर्म हे खूप स्ट्रिक्टली चेक करण्यात येणार आहे. तुमचं जर काही गलतीनंसुद्धा तुम्ही काही गडबड किंवा मग काही असे कागद वगैरे व्यवस्थित नसतील दिलेले कागदपत्र तर मग तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आणि हे तुम्हाला चेक करायचं राहायचं आहे, तुमचं स्टेटस चेक करायचं राहायचं आहे की तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का, झाला तर का झाला आहे, किंवा पेंडिंगमध्ये आहे की इन रिव्ह्यूमध्ये आहे चेक करत राहायचं आहे. तुम आपलं स्टेटस चेक करायचा. अप्रुव्हलचा जर तिथं मेसेज येत असेल तर मग तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, तुमचे पैसे हमखास येऊन जातील आणि साडेचार हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. पण कधी, जेव्हा जर तुम्ही तीन हजाराचा लाभ घेतलेला नसेल तर, कारण की तीन दोन टप्प्यामध्ये तीन तीन हजार ज्यांना मिळाले आहेत त्यांना फक्त सप्टेंबरचे पंधराशे रुपयेच मिळणार आहेत, त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार नाही आहेत. आणि ज्यांनी अजूनही तीन हजार रुपये घेतलेले नाही आहेत त्यांना तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तर कधी मिळणार आहेत हे सांगतो. येणाऱ्या एकोणीस सप्टेंबरला तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येण्याची शक्यता सांगितली जात आहे. सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार हे जे एकोणीस तारीख आहे, एकोणीस सप्टेंबर या तारखेला पैसे सर्वांच्या खात्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर होऊ शकते की एकोणीस तारखेला सुद्धा तुमचे पैसे तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि मेसेजसुद्धा तुम्हाला येऊन जाणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.